पैसे हाय ना. Still live only taking from my father. Yes, my pocket goal. थोडं बोला त्यांच्या.
अजून कोणी आलं नाही, थांब.
We only sponsored Mama. I also.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं? चला फिरायला मंडळी. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आई दीदीला एक दिवशी ऐंशी केलं.
नमस्कार मित्रांनो.
पप्पा पप्पा मला
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तसं माझ्या स्वप्नात आलं होतं.
कॉमेंट्स करा सर्वांनी. काय येडे, ए चप्पल नीट घाल ना. नमस्कार सर्वांना. इकडून वय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मार्केट फिरत आहोत आपण. बँगलोर सिटीमध्ये आलेलो आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं?
कॉमेंट्स करा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. पाहू शकता कुठे आलेलो आहे. नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. I love Mangaluru. काय चाललंय सर्वांचं? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. फिरायला आलेलो आपण मॉलमध्ये, थोडीशी शॉपिंग करायची आहे, गावा गावाला जायचं त्यासाठी. नमस्कार सर्वांना, कॉमेंट्स करा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा नाश्ता सकाळचा? सॅम नरवाडे औरंगाबादमध्ये आहेस का? नाही नाही, कर्नाटकमध्ये आहे. कर्नाटकमध्ये आहो, कर्नाटकमधून बोलत आहोत आम्ही. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मॉलमध्ये आलेलो आहे. सॅम भाऊ बरं.
पाणी पाणी
नमस्कार सर्वांना.
मला पण पाहिजे पाणी, मला पण. नाही, मी कुठे चाललो?
शोभाताई काय कुठे फिरायला गेलात दादा? हो, मॉलमध्ये आलेलो आहे. थोडी गावाला यायचं ना, त्यासाठी शॉपिंग करायची आहे, त्यासाठी आलेलो आहे. चला, Good morning, good morning. Mobile डालना पडेगा. नमस्कार सर्वांना. श्यामदादा, कर्नाटकमध्ये कुठे आहात? कर्नाटकमध्ये आम्ही मँगलोरला आहोत. नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
त्याला कन्नड बोलली.
काय पाहिजे पाहून घ्या.
अरे पगार मामाचा झालाय, माझा नाही.
हा हा
मग जाऊन येतो मी, जाता एसी हवा खातो आज.
काय घ्यायचंय ते घ्या. काय मित्रांनो सांगा, हे काय लिहिलेलं आहे? मला एन्जॉय करा आज दिवसभर. हो हो हो, नक्कीच नक्कीच. इकडनं असेल बघ, इकडनं असेल.
सगळं बंद आहे का? संडे आहे ना.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ काढायला मस्त आहे.
छान बघ ना.
नमस्कार सर्वांना. मॉलमध्ये गेला माणूस वेडा होऊन जातो, कळतच नाही काय घ्यायचं काय नाही. बरोबर आहे. चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं, पाहू शकता.
हा छान आहे. मागच्या वेळेस हेच होतं ना, एकशे गाणंच होतं नाही तर.
हम्म. नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा सर्वांनी. कुठे कपड्यांचा तो कुठे आपण पाहिलेला तो?
इकडे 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 बंद आहे ना, आपल्याला तिकडून जाणार आपण वरच्या. चालू आहे.
Made in China. आपण आपण लवकर आलो.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. त्यांच्यावर लक्ष ठेवा रे. कपडे घ्यायचं म्हटल्यावर जननीवरती जावं लागतं, कपड्यांवरती असतं ना. हो हो. चला मित्रांनो,
खेळतो ना आपल्याला.
चॅनलला नवीन असेल, सावकाश जर का स्पीड जास्त. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय कर. हाय
काय काय
शोभाताई, शोभाताई नमस्कार. नमस्कार शोभाताई.
साड्या मामाला बर्थडेला काय घेते?
हा, कोणती गाडी घ्यायची?
ही ही जास्त
काळीवाली का?
एम जी आहे का?
मजा करा, छान छान कपडे घ्या. हो हो ताई, धन्यवाद.
हात लावले तिथे डाग दिसलाय. कुठले होई?
किगर किगर.
घ्यायचं का?
हा
नाही.
किगर. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बिल पण इथे दिली.
हा घेऊ घेऊ घेऊ, थांबा थांबा. हा.
हे अर्चना, कोणती कोणती घ्यायची रे इकडे? ही का ती? ही घ्यायची का ती घ्यायची? कोणती घ्यायची का मला ती घ्यायची?